नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा आवडता राहुल. आमची मळ्यातली राणी या वेबसिरीजचा पहिला एपिसोड आलेला आहे. त्याच्यामध्ये राहुल पात्र हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
नमस्कार, तसंच मी राणी आणि तुम्हाला माझं कॅरेक्टर कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या एपिसोडला भरभरून प्रेम दिल्याबद्दल thank you. आणि अजून तुम्ही बघा आमची सिरीज मळ्यातली राणी.
नमस्कार मंडळी, माझं पात्र आहे गाण्याचं. आता तुम्हाला माहिती आहे गाण्याचा कसा कॉमेडी बिमेडी करतो हा. आणि राहुल्याच्या लव्ह स्टोरीला सगळ्यात जास्त सपोर्ट आपला आहे बरं का. तर नक्की सांगा तुमच्या आयुष्यात माझ्यासारखा कोणी गाणे आहे का, आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आमचा पहिला एपिसोड कसा वाटला.
नमस्कार, मी गीता. गीता म्हणजे राणीची मैत्रीण म्हणून हे कॅरेक्टर करते. तर तुम्हाला ते कॅरेक्टर कसं वाटतं ते मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका.
तर मंडळी, आपली जी मळ्यातली राणी वेब सिरीज आहे तिचा पहिला भाग आलेला आहे, तुम्ही बघितलाय. तर ही खूप सुंदर अशी स्टोरी आहे. पुढे तुम्हाला मळ्यातली राणी ही वेब सिरीजचं नाव काय तर हे नक्कीच पुढे तुम्हाला समजेल. आणि खूप सुंदर असं पुढचं पण शूट झालेलं आहे. नक्कीच पुढचे एपिसोड पण तुम्हाला आवडतील. पुढे यांची स्टोरी काय होते, लव्ह स्टोरीला काय मोड भेटतोय, अजून काय काय गोष्टी घडतायत हे नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही मराठी मसाला फिल्म्स या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आणि असंच आमच्या एपिसोडला जसं पहिल्या एपिसोडला प्रेम दिलं तसं इथून पुढे सगळ्या एपिसोडला प्रेम द्या.